KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
कोजिमाशीच्या चेअरमनपदी उत्तम पाटील तर व्हाईस चेअरमनपदी श्रीकांत कदम यांची बिनविरोध निवड. कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक पतसंस्थेच्या नूतन चेअरमनपदी उत्तम विलास पाटील, आ. भोगावकर हायस्कूल, भोगावन, तालुका पन्हाळा यांची तर व्हाईस चेअरमनपदी श्रीकांत मधुकर कदम, विनायक हायस्कूल, शहापूर, तालुका हातकणंगले यांची संचालक मंडळाच्या बैठकीत बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडी शिक्षक नेते दादासाहेब लाड यांच्या मार्गदर्शनाखाली झाल्या. बैठकीच्या अध्यक्षस्थानी निवडणूक निर्णय अधिकारी निलेश पाटील होते. निवडीनंतर समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी करून गुलालाची उधळण केली. निवड प्रक्रियेचे वाचन मुख्य कार्यकारी अधिकारी जयवंत कुर्डे यांनी केले. शाहूपुरी येथील मुख्य कार्यालयात झालेल्या या बैठकीत चेअरमनपदासाठी उत्तम पाटील व व्हाईस चेअरमनपदासाठी श्रीकांत कदम यांचे एकमेव अर्ज दाखल झाल्याने निवडणूक निर्णय अधिकारी निलेश पाटील यांनी या निवडी बिनविरोध झाल्याचे घोषित केले. चेअरमन पदासाठी पाटील यांचे नावास सूचक संचालक मदन निकम व अनुमोदन प्रकाश कोकाटे होते, तर व्हाईस चेअरमन पदासाठी कदम यांचे नावास सूचक संचालक राजेंद्र पाटील व अनुमोदन पांडुरंग हळदकर होते. यावेळी संचालक बाळ डेळेकर, राजेंद्र रानमाळे, अनिल चव्हाण, डॉक्टर दत्तात्रय घुगरे, पांडुरंग हळदकर, प्राचार्य श्रीकांत पाटील, मदन निकम, सुभाष खामकर, अविनाश चौगले, दीपक पाटील, राजेंद्र पाटील, जितेंद्र म्हैशाळे, शरद तावदारे, प्रकाश कोकाटे, मनोहर पाटील, सचिन शिंदे, राजाराम शिंदे, ऋतुजा पाटील, शीतल हिरेमठ आदीसह मुख्य कार्यकारी अधिकारी जयवंत कुर्डे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी उत्तम कवडे, संगणक अधिकारी नितीन शिंदे उपस्थित होते. निवडीनंतर नूतन चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचा सत्कार शिक्षक नेते दादासाहेब लाड यांच्या हस्ते करण्यात आला. सभासदांनी स्वाभिमानी सहकार आघाडीवर विश्वास ठेवून चौथ्यांदा एक हाती सत्ता दिली. त्यामुळे सभासदांचे हित डोळ्यासमोर ठेवून दिलेल्या वचननाम्याची वचनपूर्ती टप्प्याटप्प्याने केली जाईल, अशी ग्वाही आघाडी प्रमुख दादासाहेब लाड यांनी यावेळी दिली. आघाडीचे नेते दादासाहेब लाड यांनी आमच्यावर टाकलेला विश्वास सार्थ करण्यासाठी सर्वांना विश्वासात घेऊन काटकसरीचा आदर्शवत असा पारदर्शी कारभार केला जाईल, असे प्रतिपादन सत्काराला उत्तर देताना चेअरमन उत्तम पाटील व व्हाईस चेअरमन श्रीकांत कदम यांनी केले.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.